आणि आज विसावा नंबर केला तो मराठा ग्रुप महाराष्ट्राच्या मालकीचा ब्रेकर. एकोणीसा नंबर लक्ष्मी प्रसन्न मलकापूरची जुली. अठरावा नंबर स्वामी समर्थ या गावचा स्वामी. सतरावा नंबर केला स्वामी समर्थ या गावची शिवनेरी. सोळा नंबर आझाद ग्रुपचा पंच्याहत्तर एकोणसाठ. पंधरावा नंबर केला मराठा ग्रुपची सपना पंचवीस दहा. चौदा नंबर बदाम रेसिंग क्लब कोळ्याची चर्चा. तेरावा नंबर केला अमोल जाधव पिंगळीच्या बुलेट ट्रेन. बारा नंबर ब्लू स्टार रेसिंग क्लब महाराष्ट्राच्या मालकीचा लकी. अकरा नंबर सोन्या रेसिंग क्लबच्या मालकीचा बवंडर केला. दहावा नंबर शिवा मुंबईकर वारणा कापसीची सिद्धी. नववा नंबर केला आमिर भाई मुलांडी डिस्कच्या ब्लू शाईना. आठवा नंबर गोल्डन ग्रुपचे डिवाइन. सातवा नंबर रेणुका माता प्रसन्न शिंदेवाडीचा खलनायक. सहावा नंबर आंबेकर रेसिंग क्लब कोरेगावची इंद्रायणी. पाचवा नंबर गोल्डन ग्रुप महाराष्ट्राची भेट फेरा. चौथा नंबर केला शिवाजी मामलेकर वारणा गावची ब्रेवेलीला. तिसरा नंबराचा मानकरी ठरला तो ब्लू स्टार रेसिंग क्लब महाराष्ट्राच्या मालकीचा मालवा प्राड व्हीआयपी कॅसिस किंगचा बादशाह मालवा किंग. दुसरा नंबर केला तो विराज मेटकरी विट्याचा रॉकी सतरा व्हाईट मंचुरियन जसी चित्राचा बादशाह. अनाथचं मैदान पहिल्या नंबरानं झुलवत आणि हिरवत नेला त्या आई मला देवी प्रसन्न जकीनवाडीची रणरागिणी एक्सप्रेस किताबाची मानकरी कॉपी. आईचं नाव राजमाता एक्सप्रेस, लक्ष्मी बापाचं नाव पंजाब चॅम्पियन चार मोटरसायकल विजेता अपेक्षित चित्रा. सलग सहावं मैदान पहिला केला. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला वाकोड्याला पहिला फ्रीज जिंकला. दुसरा मैदान तीन मार्चला भडंगला जावली केसरीची चांदीची गदा फिरकावली. तिसरं मैदान बारा मार्चला चिखलीला पहिला केला. एकोणीस मार्चला पडेकरवाडी पहिला केला. परवा दिवशी तेरा मार्चला शिंदेवाडीला पहिला केला. आणि आज सलग सहावं मैदान, आज सलग सहावं मैदान या टाळगाव तालुका कराड नगरीत एकोणीस एप्रिलला संपन्न झाला. सलग सहावं मैदान पहिल्या नंबराची मानकरी ठरली त्या अक्का झिमऱ्याचा काळीज जखिणवाडी तालुका कराडची कॉफी. अभिनंदन विजय विश्वांचा, मालकांचा आणि सहकाऱ्यांचा.